दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस पेट्रोलिंग दरम्यान आज पहाटे चार ते पाचच्या दरम्यान पाटील ढाबासमोर जबलपूर नागपूर हायवेवर आयसर गाडी क्रमांक एम एच एकतीस टी तीस पंधरामध्ये वीस गोवंश जनावरे निर्दयतेने, क्रूरतेने कोंबून, दोरीने बांधून आपल्या स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता कतलीकरिता घेऊन जात असल्याचे आढळून आल्याने पोलिसांनी वाहन मालक ज्ञानेश्वर कान्होजी चौधरी, वाहन चालक रुपेश रमेश लहेकर, दोन्ही राहणार वाशिम, यांचे साथीदार गणेश बन्सीलाल टावरे, यशवंत सदाशिव नागेश्वर, दोन्ही राहणार गोंदिया, या चारही आरोपींना अटक करून यांच्याजवळून वीस गोवंश जनावरे व आयसर गाडी क्रमांक एम एच एकतीस टी तीस पंधरा व अन्य सामग्री असा एकूण पंचवीस लक्ष रुपयांचा मुद्देमाल जप्त करून वीस गोवंश जनावरांची सुटका करून त्यांना जवळील गोशाळेत पाठवण्यात आले असून पोलिसांनी चारही आरोपींना अटक करून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा अन्वये गुन्हा नोंदवून पुढील तपास करीत आहे. ही यशस्वी कार्यवाही D C P Kadam, A C P P I Pore यांच्या मार्गदर्शनात P S I Suresh Wathode, Vilas Devgade, Roshan Dakore, Anup Adhav, Pawan Kshirsagar, Amol Dangre आदींनी पार पाडली आहे.